नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sagar Jagtap Sir स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. पहा विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची बातमी, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात आहे पंजाब नॅशनल बँक याची 2025 असणारी भरती. जाहिरात कशा संदर्भात आहे तर स्थानिक बँक अधिकारी या पदाची जवळजवळ 750 पदांची ही असणारी जाहिरात. अर्हता अवघी पदवी असणं अपेक्षित आहे आणि पगार आहे साधारणतः 85,920 रुपये. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ही असणारी जाहिरात. जे जे विद्यार्थी याला पात्र असतील ते नक्कीच याला अप्लाय करू शकणार आहेत. तुमचे मित्र असतील, नातलग असतील, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करणं महत्त्वपूर्ण आहे, कारण त्यांना या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल, अर्ज करण्यास त्याला फायदा होणार आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं तुमचं काम आहे, कारण इथून पुढे जेवढं काही महत्त्वपूर्ण अपडेट असतील, महत्त्वपूर्ण बातम्या असतील, याच्यासाठी हा चॅनल तुम्हाला खूप उपयुक्त असा ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका यांच्या पदभरतीची तयारी करत असाल तर Infinity Academy ने तुमच्यासाठी एक दर्जेदार बॅच आयोजित केलेली आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी ही बॅच अगदी TCS IBPS पॅटर्ननुसार अध्यापन पद्धती, आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. विशेष बाब म्हणजे अगदी माफक दरामध्ये ही तुम्हाला बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. बाकी वैशिष्ट्य सगळी बॅचची संपूर्ण स्क्रीनवरती आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. करायचंय काय, फक्त दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे. सगळ्या माहितीची पूर्तता करून घ्यायची आहे. एक हमी देतोय, नक्कीच त्या सरळ सेवा एक्झाममध्ये तुमचं स्थान निश्चित करण्यासाठी ही बॅच खूप उपयुक्त ठरणार आहे. पहा, जाहिरातीविषयी चर्चा करूया. जाहिरात कशा संदर्भात आहे, पदं असतील किंवा इतर बाबी. पंजाब नॅशनल बँक भरती 2025, पदाचं नाव आहे स्थानिक बँक अधिकारी. साधारणतः 750 पदं आहेत आणि विशेष बाब म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यातली 135 पदं आहेत. पदवीधर असणं अपेक्षित आहे. वयोमर्यादा 20 ते 30 वर्ष. बाकी काही त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन असेल ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूच. आवेदन कशा पद्धतीने करू शकता, अगदीच ऑनलाईन पद्धतीने. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 23 नोव्हेंबर 2025 इतकी. आता एक एक गोष्ट त्याच्यामध्ये नमूद केलेली बघून घेऊयात. लोकल बँक ऑफिसर LBO 750 vacancy सांगितले तुम्हाला महाराष्ट्र. आणि ही वेबसाईट नोट डाऊन करून घ्या की जी तुम्हाला पुढच्या कारवाईसाठी इम्पॉर्टंट ठरेल. बाकी लास्ट डेट आहे 23 November. Education qualification, candidate should be graduated in discipline.
From a university institution recognized, approved by a government of or its regulatory bodies. आणि for post wise education qualification, जसं पोस्ट असेल त्यानुसार एज्युकेशन क्वालिफिकेशन आपण PDFद्वारे बघणारच आहोत. एज लिमिटेड दिलेलं आहे, 20 वर्ष कमीत कमी, जास्तीत जास्त 30 वर्ष. एज लिमिटेड आहे SC ST साठी 5 वर्षाचं, OBC साठी 3 वर्षाचं. ओके, आता त्याचा स्केल सुद्धा सांगितलेला आहे, कमीत कमी 48,480 ते साधारणतः 85,920 रुपये इतका. बाकी एक्झाम फी राहणार आहे for SC, ST, PWBD category candidates Rs 15 plus GST 59 म्हणजे 59 रुपये आहे आणि ऑल अदर कॅन्डिडेटसाठी 1180, 1180 रुपये. 1000 रुपये एक्झाम फी आणि GST पकडून 1180 रुपये. आता प्रत्यक्षात जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती PDFच्या स्वरूपात समजून घेऊयात. विस्तृत अशी जाहिरात पंजाब नॅशनल बँकेची. Opening date of online registration 3/11 म्हणजे कालच्या तारखेपासून प्रत्यक्षात रजिस्ट्रेशनला सुरुवात झालेली आहे. 23/11/2025 ही लास्ट डेट असणार आहे. आणि tentative date of online test म्हणजे जी ऑनलाईन एक्झाम होणार आहे, तारीख आहे त्याची डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये जाऊ शकते 2026 मध्ये. पोस्ट एकच आहे, कोणती म्हणजे एकाच पोस्टच्या जाहिराती आहेत. लोकल बँक ऑफिसर, त्याचा GMGS 1 स्केलनुसार पगार असणार आहे. 750 वॅकन्सीज किती आहे ते अगोदरच नमूद केलेलं आहे, 85,920 रुपये. आता बाकी आणखीन काय गोष्टी आहेत? आता details of state wise vacancies, बाकीच्या राज्यामध्ये कशा जागा रिक्त आहेत त्या पण दिलेल्या आहेत. महाराष्ट्रात 135 आहे, तामिळनाडू 85 आहे, गुजरात 95 आहे, तेलंगणा 88 आहे, वेस्ट बेंगाल 90 आहे, जम्मू काश्मीर 20 आहे, आसाम 86 आहे. अशा कमी जास्त प्रमाणामध्ये साधारणतः 17 राज्यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. 750 एकूण जागा आहेत. बाकी त्याचं डिस्ट्रीब्युशन SC, ST, OBC, EWS, UR याच्या मार्फत केलं गेलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. सगळ्या गोष्टी तिथं तुम्हाला निष्पन्न केल्या गेलेल्या आहेत अगदी PDF स्वरूपात. ओके, पुढे आणखीन त्याच्यामध्ये एक एक गोष्ट आपल्याला समजून घ्यायची आहे. शेड्यूल कास्ट माहिती आहे, शेड्यूल ट्रिबल माहिती आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये न बघता आपल्याला जे जे आवश्यक बाबी आहेत त्या समजून घेऊयात. नॅशनॅलिटी, सिटिझनशिप म्हणजे काय काय असणं गरजेचं आहे. An applicant must be either a citizen of India, a subject of Nepal or subject of Bhutan. ठीक आहे, बाकी या तर गोष्टी नॉमिनल आहेत, आपल्याला ज्या आवश्यक गोष्टी बघूयात. तिथं सुद्धा एज क्रायटेरिया मी सांगितलेला आहे, मिनिमम 20, मॅक्झिमम 30. आपण अगोदर छोटे छोटे म्हणजे जे महत्वाचे आहेत ते काय पिक्चर थ्रू तुम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला जास्त कालावधी न लावता आपल्याला डायरेक्टली ज्या आवश्यक गोष्टी आहेत, बाकी त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन तुम्ही वाचू शकता. हे पण मी अगोदरच सांगितलेले आहे की रिलॅक्सेशन कोणाकोणाला आहे, ह्याचं एजचं रिलॅक्सेशन याही सांगितलेलं आहे. एक्स सर्व्हिसमॅन वगैरे असेल त्यांच्यासाठी 5 वर्ष आणि person with a benchmark disability as a definite under the Rights of Person with a Disability Act 2016 यांच्यासाठी 10 वर्षाचं आणि person affected by the 1984 riots 5 वर्षाचं. बाकी आपल्या दृष्टीने सगळ्यात आता महत्वाची गोष्ट राहिलेली आहे ते म्हणजे एक्झाम कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल. ते एकदा का समजलं म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी समजून येतील आणि आपल्याला त्या संदर्भात तयारी करायला सोपं जाईल. आता online written test, eligible candidate will be required to appear from the online written test. The structure, आता कशा पद्धतीने स्ट्रक्चर आहे? Reasoning and computer aptitude, data analysis, interpretation, English language, quantitative aptitude, general economy, banking awareness. साधारणतः इथे 25 25 25 25 आणि जनरल इकॉनॉमी बँकिंग याच्यासाठी 50 प्रश्न असणार आहेत आणि अगदीच त्याच्या पद्धतीनेच मार्क आहेत प्रश्न वाईज, एक एक मार्काचं. म्हणजे साधारणतः टोटल इथं दिसतंय तुम्हाला, इथं मॅक्झिमम मार्क 25 आणि सेक्शन ड्युरेशन इन मिनिट्स, तिथं वेळ सुद्धा दिले 35 35 35 35 25 35 50 अशा पद्धतीने एक्झामचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, बरोबर. साधारणतः इथं 100 आणि ही 50, 150 मार्काची असणारी ही टेस्ट या पद्धतीने कंडक्ट केली जाईल. त्याचा वेळेचा कालावधी सुद्धा तुम्हाला दिसतोय, म्हणजे negative marking of wrong answer there will be, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डिटेल जाणून घ्यायचं आहे तर मी तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे, ते वेबसाईटवरती जायचं. पंजाब नॅशनल बँकेच्या अधिकृत वेबसाईटवरती ही सगळी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ती PDF download करून घ्या. ज्या ज्या आवश्यक बाबी आहेत त्या मी तुम्हाला एक्सप्लेन केल्या, ज्या डिटेल्स बाबी आहेत, एक्झामचे विषय असू द्यात, त्यानंतर रूल्स अँड रेग्युलेशन विषय असू द्यात, ज्या ज्या काही आवश्यक बाबी आहेत ती तुम्ही सगळ्या PDF through अगदी इन्फॉर्मेशन रीड करू शकता, ज्याचा फायदा तुम्हाला एक्झामसाठी होईल. तयारी करायला सुरुवात करा. अनेक विद्यार्थी याला पात्र असणार आहेत अर्ज प्रक्रियेसाठी. जे तुमचे मित्र असतील, नातलग असतील, जे तुमचे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या पदभरतीमध्ये किंवा या भरती प्रक्रियेमध्ये त्यांना समाविष्ट होता येईल. नक्कीच तुमच्या दृष्टीने आवश्यक अशी महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, न्यूज आहे. आवडली असेल माहिती पूर्णतः तर लाईक तर जरूर करायचंय. चॅनलला नवीन असाल तर 100% चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढे खूप उपयुक्त ठरणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी Sagar Jagtap Sir तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच काही महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन जाहिराती संदर्भात किंवा इतर काही बाबींच्या संदर्भात. चला थांबतोय, पुन्हा भेटू. Good bye and take care.